नमस्कार नमस्कार.
तुमच्याकडे हवा कोणाची, आमदार कोण हवा?
आमच्याकडे आमदार साहेब आहे ना, वळसे साहेब आहे आमचे.
का पुन्हा वळसे साहेबच?
त्यांनीच विकासाची कामं केलेली आहे सर्व.
तुमच्या गावचे अनेक लोक तरुण असं म्हणतायत की आता आमदार बदलायला हवा.
हां. नाही नाही, आमदार काय अहो, हे साहेब आमचे हेच चांगले आहेत.
तुमच्या येथील शेतकरी संघटनेचे अध्यक्ष त्यांनी पायातली चप्पल काढून ठेवली.
हम्म.
ते म्हणाले जोपर्यंत देवदत्त निकम आमदार होत नाही तोपर्यंत मी चप्पल घालणार नाही.
हां. बर. मग त्यांनी नऊ उपवास केला असेल नऊ दिवस, म्हणून चप्पल नसेल घातली त्यांनी.
त्यांचं म्हणणं आहे माझा ऊस तोडत नाही, आम्हाला सभासद करत नाही.
हा नाही, आता काय असं गमत, ही चाळीस बेचाळीस गाव आमच्या आंबेगावला जोडलेली आहेत ना, त्यामुळं नाही सभासद करून घेतले त्यांनी. केलं पाहिजे होतं.
सभासद करायला नको का मग?
नाही, आमच्या गोडगे केलं आहे सभासद. मग आमचा तालुका शिरूर आहे, तसं आमची गावं जोडली म्हणून आमचा तालुका बदलला काय?
भीमाशंकरला गरज नाही. ऊस इकडे घ्यायचा, सभासद नाही करायचं,
ऊस मग कारखाना जवळ आहे म्हणून आम्ही देतो शेतकरी इथं ना.
सभासद करण्याची गरज नाही,
नाही, सभासद करतील ते मागं पुढं, पण ज्या टायमाला आमचा ता ज्या टायमाला आंबेगावचा शिरूरचा आंबेगाव होईल त्या टायमाला आम्ही सभासद करून घेणार ते साहेब.
असं करतील. म्हणजे आता नाही केलं तर काही तक्रार नाही.
नाही, तक्रार आमची तशी काहीच नाही तशी ना.
लोकसभेला काय घडलं, तुमचं गाव मायनस झालं.
मायनस झालं म्हणजे त्या टायमाला कसं होतं, हे जे फुटीर पक्ष होते म्हणजे गटातटाचं राजकारण झालं. राष्ट्रवादी दोन जागे झाली, शिवसेना दोन जागे झाली. त्या टायमाला आहे ना राष्ट्रवादीचा अजित पवार साहेबांचा जो उमेदवार होता हा लेट तयार झाला. आणि अगोदर काय झालं, अमोल कोल्हे साहेबांनी सगळा प्रचार वगैरे करून हे झालेलं, त्यामुळे त्या साहेबांना मार पडला तिथं. बाकी दुसरं नाही काय.
तुमच्या गावातले अनेक तरुण असं म्हणतायत की यावेळेस आमदारकी बदलायची,
हम्म. हम्म. नाही बदलू शकत हो ना.
वळसे साहेबांना घरी बसवायचं असं म्हणतात.
नाही बसायचं, नाही बसणारच नाही साहेब.
म्हणजे वळसे पाटलांवर मतदारांची नाराजी आहे हे तुम्हाला मान्य नाही?
नाही. नाही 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 ना, नाराजी नाही. हा, यदा का जी मध्ये चालू होतं त्यांचं मुलगी उभी करायची हे करायची, पण मुलीचं नसतं जमलं. पण साहेब अशा हम्म.
नाही नाही, वळसे पाटलांनी जाहीर केलंय की उमेदवार वळसे पाटीलच असणार आहे, त्यांची मुलगी नाही.
हा हा साहेब साहेबच आहे. हा साहेबच अं, राहणार आहेत निवडणुकीला पण, आणि साहेबच येणार निवडून.
सुरेश भोर, देवदत्त निकम चालणार नाही का बरं?
नाही चालायच्या एवढे. शरद पवार साहेब माणसं साहेब माणसं जरी असले ना, पण काय आली गंमत साहेब का भावना वय साहेबांची जास्त आहे आमच्या. ज्या टायमाला आमदारी खाजगी खासदारी सुद्धा आमच्या जा- दोन्ही याच्यावर होते. आम्ही जरी राष्ट्रवादी जरी कार्यकर्ते असले पण आमचा खासदार सुद्धा आढळराव पाटील होते त्या टायमाला. जर ते सेनेचे असले तरी पण आहे ना, ते सुद्धा आहे का आमच्या आंबेगावमधले होते म्हणून आम्ही खासदार किंवा सुद्धा मतदान त्यांनाच करायचं.
तुमच्या गावात एक शरद बोंबे नावाचा कार्यकर्ता आहे, त्यांचे केस वाढलेले आहेत.
आहे ना, आहेत ना, बोला.
ते म्हणजे जोपर्यंत देवदत्त निकम आमदार होत नाही तो मी केस कापणार नाही.
हा हा तोपर्यंत केस कापणार नाही. हा, मान्य आहे सर आम्हाला.
बरोबर आहे.
मी म्हणायच्या आधीच तुम्ही पुढचा शब्द वापरला.
अहो मला माहिती आहे सर्व ते, बोला तुम्ही.
काय म्हणजे ते काय नाटक आहे का?
नाही, नाटक नाही, काही नाही. हे राजकारण गाव पातळ गटतटीचं राजकारण केलेलं आहे.
मग ते म्हणले वळसे पाटील आमदार व्हावेत म्हणून मी एकशे वीस किलो पेढे वाटले म्हणले.
काय झाले बरं का साहेब, अहो, वाटू द्या ना मग, दोनशे चाळीस किलो वाटा म्हणा त्यांना, म्हणा
मग
वाटू द्या ना, पण आम्ही साहेबांना नाही सोडणार ना.
पण जास्त मतदारांचा कल साहेबांच्या बाजूने की विरोधात?
अहो हे बघा, साहेबांच्या बाजूनेच हे कौल सर्व आमचं, काय टेन्शन नाही घ्यायचं, काय नाही. साहेबांच्या आईनी आम्हाला लहानपणापासून सांभाळले ध्यानात धरा. साहेबांच्या आई आमची खेडच्या वरती तुम्हाला माहिती नसेल, गोल्ड माहेर आहे मामाचं, कोबल आडनाव आहे त्यांचं. साहेबांच्या मामाचं आडनाव काय आहे? कोबल. त्यामुळे त्यांच्या मामाचं गाव कोबल आहे. आम्ही ते शेजारी राहतो पहिल्यापासून. आम्ही साहेबांच्याच पाठीमागे आहे आणि साहेबांच्या मागेच राहणार आहे.
तुमचं गाव कुठलं?
आमचं गाव हेच पिंपरी राहिलं तर आमचं चासका सुद्धा गाव आहे.
लोक काय, तुम्हाला काय वाटतं कोण आमदार पाहिजे?
वळसे साहेब, वळसे साहेब.
यांचं ऐकलं म्हणून
नाही,
नाही,
मग देवदत्त निकम नको का?
त्यांची काय आता कामं, यांची वळसे साहेबांची कामं व्यवस्थित चालू आहे.
वळसे पाटीलच का?
वळसे पाटलांनीच कामं केल्या सर्व ही केल्या ते साहेबांमुळेच आमचं पाणी पुरवठा सगळं झालं आमच्या इथं.
त्यांचं कामकाज कामकाज त्यांची व्यवस्थित चालू आहे.
तुमच्या गावातील तरुण म्हणतात नाही आमदार बदलायचा.
ज्याची त्याची भावना असते त्याची.
आहे ना.
लोकसभेला लोकसभेला जो कल झाला लोकसभेला जो कल झाला
हा, अहो झाला अक्कल मान्य आहे तो केंद्र शा- स- सरकार होतं त्या टायमाला आम्हाला माहिती होती, लोकांना म्हणले चालू द्या, अमोल कोल्हे साहेबांना केलं मतदान केलं त्यांनी. पण हे आमचं आता राज्य पातळीवर आहे ना राजकारण.
तुमच्या गावचं मतदान किती?
आमच्या गावाचं मग सहा हजार मतदान आहे तसं.
लोकसंख्या असेल, मतदार तीन एक हजार असेल ना?
कंच मग हे आमच्या दाबड्या मायामधलं अकराशे साडे अकराशे मतदान आहे.
चला, गावातलं एकूण मतदानापैकी वळसे पाटलांना किती होईल?
हा, सत्तर टक्के होईल आमचं.
वळसे पाटलांना किती होईल? सत्तर टक्के होईल?
हो.
नाही झालं तर
नाही झालं तर मग बघू पुढं काय असं होईल आम्ही.
म्हणजे आपलं असं फक्त काहीतरी बोलायचं म्हणून बोलायचं काय?
नाही नाही बोलायचं नाही, पण खरोखर सत्तर टक्के होईल. साहेबाच्या मागे जनता आहे, तुम्हाला ते सांगतो, साहेबाच्या मागे जनता आहे.
साहेबांच्या मागे जनता आहे.
हो.
तुमच्या गावचे काही लोक असं म्हणतात वळसे पाटलांना आम्हाला भेटता सुद्धा येत नाही,
अहो म्हणतात लोक, अहो अहो नाही भेटत बरोबर आहे, पण साहेबच अहो होणार आहे बोले, साहेबच होणार आहे आमचे, पाहत राहा तुम्ही.
मधली माणसं काही भेटून देत नाही. साहेब विजय होणार?
हो होणार, शंभर टक्के होणार.
कॉन्फिडन्स का ओव्हर कॉन्फिडन्स?
हा शंभर टक्के होणार बोले.
शंभर टक्के होणार.
हा.
तुम्हाला काय वाटतं?
होते ना. वळसे साहेब.